सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 41. श्लोक पाहूयात. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. जायते वर्णसंकरः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अधर्म म्हणजे अधर्म, अभिभवात म्हणजे प्रबळ झाला असता, कृष्ण म्हणजे हे कृष्ण, प्रदुष्यंती म्हणजे दूषित होतात किंवा बिघडतात, कुलस्त्रियः म्हणजे कुळातील स्त्रिया, स्त्रीषु म्हणजे स्त्री जातीपासून, दुष्टासु म्हणजे अशा रीतीने बिघडल्या म्हणजे, वार्ष्णेय म्हणजे हे वृष्णीच्या वंशजा हे श्रीकृष्ण, जायते म्हणजे उत्पन्न होतात, वर्णसंकरः म्हणजे अवांछित प्रजा किंवा नको असलेली संतती. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे कृष्णा, पाप अधिक वाढल्याने कुळातील स्त्रिया अतिशय बिघडतात आणि हे वार्ष्णेया, स्त्रिया बिघडल्या असता वर्णव्यवस्थेचा नाश होतो. अर्जुन पुढे म्हणतो की हे वार्ष्णेया, या युद्धात तरुण सैनिक म्हणजेच अनेक युवक मारले जातील, त्यांच्या तरुण स्त्रिया मागे राहतील, स्त्रियांचे संरक्षण होणार नाही, त्यामुळे स्वैराचार वाढेल आणि पाप वाढेल आणि कुलीन स्त्रियासुद्धा दूषित होतील, त्यामुळे वर्णसंकर होईल आणि चांगली संतती निपजणार नाही. जीवनातील शांती, भरभराट आणि आध्यात्मिक प्रगती यांसाठी समाजामधील सभ्य लोकांची संख्या हा मूलभूत आधार आहे. राष्ट्राच्या व समस्त मानवजातीच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी वर्णाश्रम धर्मातील मूळ तत्वांची रचना केली गेली आहे. अशी सभ्य संतती स्त्री जातीच्या पावित्र्यावर आणि एकनिष्ठतेवर अवलंबून असते. जेव्हा कुळातील ज्येष्ठ किंवा इतर लोक मारले जातात तेव्हा मुले वाममार्गाला लागतात, तसेच स्त्रियांचेही अधःपतन घडून येते. म्हणून लहान मुले तसेच स्त्रियांना ज्येष्ठ व्यक्तींकडून संरक्षणाची गरज असते.
आपली वैदिक संस्कृती ही 16 खांबांवर आधारलेली आहे. ते खालीलप्रमाणे: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे 4 वर्ण आहेत. ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम हे 4 आश्रम आहेत. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे 4 पुरुषार्थ आहेत. तसेच ज्ञान, भक्ती, कर्म आणि योग ही 4 साधने आहेत. 4 वर्ण हे भगवंतांनीच निर्माण केलेले आहेत. हे वर्ण गुण आणि कर्म यानुसार निर्माण झालेले आहेत. गुण म्हणजे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे 3 गुण. प्रत्येक माणसात या तीनही गुणांचे प्रमाण कमी जास्त असते आणि त्यानुसार त्या माणसाचा स्वभाव ठरतो. एकाच वर्णाचे पती पत्नी असतील तर पुढील संतती तेजस्वी निपजते. परंतु जेव्हा युद्धामुळे सैनिक मरतात तेव्हा त्यांच्या स्त्रियांना दुसऱ्या वर्णातील पुरुषांशी विवाह करावा लागतो व वर्णसंकर होतो असे अर्जुन म्हणतो. स्त्रिया विविध वंश परंपरागत धार्मिक कार्यांमध्ये व्यस्त राहिल्यास त्यांच्या पावित्र्यामुळे आणि भक्तीमुळे चांगल्या संततीची निर्मिती होईल. परंतु वर्णाश्रम धर्माचा अभाव असेल तर स्त्रिया पुरुषांबरोबर कार्य करण्यात आणि त्यांच्यामध्ये मिसळल्यास स्वतंत्र बनतात. व्यभिचाराला मोकळीक मिळते आणि मग अनावश्यक लोकसंख्या वाढण्याची शक्यता वाढते. अशा बेजबाबदार व्यक्ती समाजामध्ये व्यभिचाराला उत्तेजन देतात आणि त्यामुळे मनुष्य जातीमध्ये अनावश्यक संततीची वाढ होते. म्हणून अर्जुन म्हणतो की पाप अधिक वाढल्यास कुलस्त्रिया दूषित होतात आणि यामुळे वर्णव्यवस्थेचा नाश होतो. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.